घरात सगळ्यांसमोर मोठा अपमान. इंद्राच्या डोळ्यासमोर मालतीने राणीला थेट हकलून दिलं. या घटनेनंतर इंद्रा काय निर्णय घेणार? राणीचं नातं तुटणार का, की येणार मोठा पलटवार? मित्रांनो, आजचा एपिसोड म्हणजे भावना, राग आणि जबरदस्त धक्क्यांनी भरलेला आहे. नमस्कार प्रेक्षकांनो, हुकमाची राणी ग या मालिकेच्या येणाऱ्या धमाकेदार भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट आता पाहायला मिळतोय. चक्क आता मालतीने मात्र राणीला हाताला धरून घराच्या बाहेर काढण्याची जी काही हिंमत केली आहे त्याला आता इंद्रा रोखू शकेल का? मित्रांनो, या तडाखेदार भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते. राणी मात्र त्या इंद्राच्या जखमांवर फुंकर घालत असते, तेव्हा इंद्रा तिच्यामध्ये पूर्णपणे हरवून जातो. तिच्याकडे एकसारखा बघत असतो आणि तिला विचारतो, राणी खरंच तू माझी इतकी काळजी करतीस? ते खरंच आहे की मनापासून आहे, नाटक आहे, सांग ना. राणी चिडते, अहो तुम्हाला नाटक वाटतंय का इंद्रा सर? काय गरज होती तुम्हाला हे सगळं करायची? कशासाठी केलं तुम्ही असं हे सगळं, सांगा ना मला. तेव्हा इंद्रा म्हणतो, अगं फक्त तुझ्यासाठी केलं राणी. राणी खूप चिडते. राणी म्हणते, मी सांगितलं होतं का तुम्हाला माझ्यासाठी काही करा, मग का केलं तुम्ही? कोणी करायला सांगितलं होतं? तिकडे फॅक्टरीमध्ये गजा मात्र विक्रांतला जी काही खबर देतो, आपल्या माणसांनी इंद्रा सरांना जबरदस्त धुतलंय. इंद्रा मात्र खूपच घायाळ झालेला आहे, त्याला उठायलाही त्रास होत असतो मित्रांनो. इकडे मात्र राणीला त्याची मदत करायची असते, पण ती अजिबात ते दाखवतच नाही. वागते एक, बोलते एक आणि करताना मात्र काळजी करते. इकडे घरी काहीच माहीत नसतं. इंद्रा जेव्हा लंगडत लंगडत घरी येतो, राणी त्याला नीट चालायचं नाटक करायला सांगते. आणि मित्रांनो, तितक्यातच मालती म्हणजेच इंद्राची आई मात्र त्या दोघांची चौकशी करायला पुढे येते. या दोघं नक्कीच काहीतरी आपल्यापासून लपवत आहेत हे तिला जाणवतं. राणी मात्र काहीतरी करून किचनमध्ये पळ काढते आणि रत्ना काकू मात्र आपल्याच विचारात गर्क असतात. आता तेव्हा मालतीला त्या सांगतात की मगाशी राणी काहीतरी न सांगताच इथून पळाली, कुठे गेली काय गेली काहीच आयडिया नाही आहे. त्यावेळेस मात्र मालतीला डाऊट येतो. तो आता डाऊट तिचा खरंच ठरतो. रूममध्ये गेल्यावर राणी इंद्राच्या पाठीवरच्या जखमा बघते, त्याला क्रीम लावून देण्याचा प्रयत्न करते, पण झालं उलटच. इंद्रा जेव्हा बोलण्याचा प्रयत्न करतो, राणी त्याला खसकन करते आणि बोलते, इंद्र सर तुम्ही ना मला तुमच्यावर चाराण्याचा पण विश्वास नाही आहे, प्लीज तुमच्यामुळे हे सगळं झालंय, तुम्ही जबाबदार आहात या सगळ्या गोष्टींसाठी. आत्तापर्यंत आपलं नातं फक्त खोट्याच्या याच्यावरच होतं, तुमच्यावर मला 5 पैशाचा विश्वास नाही. आणि नेमकं हे सगळं मित्रांनो मालती दरवाजाच्या बाहेर उभं राहून ऐकत असते. आपल्या लाडक्या लेकावर राणीने इतका मोठा आवाज केला हे तिला अजिबात सहन होत नाही, म्हणून ती तडकदार खोलून रूममध्ये येते आणि राणीचा चांगलाच हात पिरगाळत तिचा चांगला खरडपट्टी काढायचे प्रयत्न करते. राणीचा जीव मात्र इकडे कासावीस होतो आणि ते सगळं बघून इंद्रासुद्धा घाबरून जातो. तो म्हणतो, आई प्लीज तिला सोड, तिने काही केलेलं नाहीये, तिला त्रास होतोय, तिचा हात पिरगाळू नकोस, असं वागू नकोस. तेव्हा मात्र मालती राणीचा हात सोडते आणि ही तुला नको नको ते बोलते आणि तू काय रे हिची बाजू घेत असतो सारखा, तुझ्यावर इतका आवाज मोठे चढवून बोलतीये ती, तिची लायकी आहे का तुला अशी बोलण्याची? आणि बोलता बोलता इंद्रा तिच्याकडे पाठ करतो आणि मित्रांनो, नेमके ते वळ, पाठीवरचे मारहाणीचे वळ मात्र मालती बघते आणि तेव्हा मालतीला धक्काच बसतो. इंद्रा, अरे काय झालं हे सगळं? तर मित्रांनो, पुढच्या भागात आता आपल्याला पाहायला मिळतंय मालती राणीवर खूप चिडलेली असते, तिच्यावर जबरदस्त अत्याचार करते. तू हिच्या बापाला शोधण्यासाठी मार सहन केला आणि उलट हीच भिकारडी पोरगी तुला मोठ्या आवाजात बोलणार, तुला सोडणार नाही असं बोलते, मी हिला आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर काढणार असं म्हणून मालती राणीला ओढत बाहेर नेते. इंद्रा मात्र त्यांच्या मागे जात असतो. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार? मालती खरंच आता राणीला घराच्या बाहेर काढणार का आणि विक्रांतचं सत्य कधी सगळ्यांच्या समोर येणार? हे सगळं सगळं पाहणं खूपच रंजकदार ठरणार आहे. म्हणूनच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.